महाराष्ट्र फौंडेशन 10वा वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय पुरस्कार सन्मान सोहळा 2025. महाराष्ट्र फौंडेशन तर्फे आस्था सामाजिक संस्थेस पुरस्कार. यावेळेस शहीद अशोक कामटे विचार मंचचे अध्यक्ष योगेश कुंदूर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना.
सर्व मित्र परिवाराच्या वतीने आस्था सामाजिक संस्था गेल्या 11 वर्षापासून रोज सायंकाळी 8च्या दरम्यान 200 लोकांचं जेवणाची व्यवस्था करते, जे वंचित निराधार आहेत. हा गेल्या 11 वर्षापासूनचा अविरत सतत आमच्या अध्यक्षाच्या माध्यमातून हा कार्यक्रम करतो. मुळातच आस्था सामाजिक संस्था ही एका अशा विचारधारावर अवलंबून आहे. माणसाचं रक्त हे हिरवं, पिवळं, भगवं, निळं नसतं, ते फक्त लाल असतं. या विचारधारावर संघटना काम करते आणि अक्षरशः अन्नदान नसूनच 15 वर्षापासून आम्ही ते अविरतपणे हा उपक्रम केलेला आहे. जवळपास एक 5000 लोकांना आम्ही मोफत रक्त दिलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद.